श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज चौदस आहे. आज आमच्याकडे आरत्या आहेत. सकाळी लवकर उठून पुरणाचा स्वयंपाक वगैरे सगळं करायचं आहे. आमच्या 14 आरत्या, 15वा भंडारा आणि देवीचे खेळ असतात. वर्षातनं 3 आरत्या लावाव्याच लागतात. हा आपल्या कुळाचा कुळाचार असतो. हे सगळ्यांनी केलंच पाहिजे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, काल आमच्या आरत्या होत्या, त्या आरत्या आज खायच्या आहेत. आता मी सकाळ सकाळी उंबरठ्याची पूजा वगैरे करून देवपूजा वगैरे करते आणि मग त्या आरत्या आम्ही खाणार आहेत. इथे दिवा लावायचं हे तर माझं रोजचं काम आहे. इथे दिवा लावल्याशिवाय मला अजिबात घरात आवडत नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा पण येत नाही. असं वाटतं इथे दिवा लावल्यानंतरच सकारात्मक ऊर्जा घरात येते. सकाळी सकाळी देवाचे दर्शन केल्याने आपल्याला देवाकडून ब्लेसिंग पण मिळते. खूप छान फील होतं. माझ्या भाऊ आणि बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आज रक्षाबंधन आहे. मी पण घरातली सगळे कामं आवरून देवपूजा वगैरे करून मी माझ्या माहेरी जाणार आहे. सकाळी सकाळी देवपूजा केल्याने खूप मनाला प्रसन्न वाटतं. माझ्या स्वामींनी माझ्या जीवनात खूप चांगले दिवस घडवून दिलेले आहे. मी त्यांची आभारी आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. काल ज्या आरत्यांमध्ये दिवे लावले होते त्या आरत्या आज सकाळी दुधामध्ये खायच्या आहेत. आम्ही सगळे कुटुंबाचे एकत्र मिळून खात असतो. वेळेला माझी जाऊ येत असते, पण ह्या वेळेला थोडा तिच्या मुलाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती येऊ शकली नाही. नाहीतर आम्ही सगळे मिळूनच खातो. मला फक्त एक दीर आहे. हे माझे दीर आहेत.
त्याच जागेवर नाही.
तर
तर त्याचं ड्रेसिंग खुलून जायचं ना, तर ते ड्रेसिंग
तर त्याला बाजूमध्ये दवाखान्यामध्ये दाखवलं असतं ना थोडं.
रात्री झालं ना, ते टाके काढले तर एक टाका मला वाटतं तुटला.
नाही, अश्विनीने पाहिलं ना, अश्विनी तेच सांगत होती की त्याच्यामधून रक्त निघतंय. मग ते दाखवू म्हणे, जवळच्या डॉक्टरला दाखवून.
प्रायव्हेटमध्ये दाखवून एक वेळेस.
आरत्या मस्त बारीक चुरून त्याच्यामध्ये दूध साखर वगैरे टाकून आम्ही सगळ्यांनी तो देवीचा नैवेद्य घेतला आणि मग तयारीला लागलो. मला जायचं होतं माझ्या माहेरी. माझा भाऊ मला घ्यायला आलेला होता. आम्ही सगळे मिळून माझ्या बहिणीकडे रक्षाबंधन करणार होतो. खूप मजा आली आणि मला रिटर्न लवकर पण यायचं होतं, कारण माझी मुलगी, जावई आणि माझा नातू पण येणार होता. जगात सर्वात मोठी खुशी म्हणजे आजी होण्याची. हा माझा नातू, हा गोड पिल्लू माझा आलेला होता. त्याला खेळवत खेळवत पूर्ण दिवस माझा निघून गेला. माझी सुनबाई पण लवकरच रक्षाबंधन करून घरी येऊन गेली होती, कारण तिची दीदी येणार होती. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा.